बूम.
काय म्हणता मंडळी, मी तुमचा आपला कार्तिश आणि मी तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आताचा सीन असा आहे की आज आहे लक्ष्मीपूजन आणि दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे बघा, पूजा वगैरे झालेली आहे, हार वगैरे कालच करून ठेवलेले, मी तुम्हाला क्लिप दाखवीन ती. आणि काल पण थोडंसं शूट केलेलं, पण त्याच्यानंतर शूट केलं नाही मी आणि असंच काही घडलं. आताचा सीन असा आहे की आज संध्याकाळी जाणार आहोत आपण बहुतेक हिरानंदनीला. तिथे लाइटिंग वगैरे लागलेली असेल ना, ते बघायला आपण जाणार आहोत. आणि संध्याकाळी लक्ष्मीपूजन पण होईल घरी, ते पण मी तुम्हाला एकदम प्रॉपरली एक्सप्लोर करेन, एकदम प्रॉपरली दाखवीन. तर बघा कसं काय होतं पुढे आता. ॲज युजल आमच्या घरात तारक मेहताच चालू असतं.
बायको आई बाग स्वतः जाते, गाड्या घेते, पार्ट्या हे करते आणि दुसऱ्यांना माफी मागते.
कोण भरती बायको?
ही तुमच्या भरतची बायको.
कुणीकडे पार्टी करायची कधी आणि कुठे घेतली गाडी?
तर here we go मित्रांनो, आपलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे झालेलं आहे लक्ष्मीपूजन आपलं. पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि मेन सीन असा आहे की पावसाने अख्खा मूड खराब करून टाकलेला आहे. हे बघा, पाऊस येतोय, ते पण भयानक. हे बघा. हे बघा. पाऊसच पाऊस आहे, वारा पण आहे थोडाफार, सॉरी. तर अशा प्रकारे काही गोष्टी घडतात. आणि बाकी तर हे नव्हतं बघा, ही अशी पावलं काढलेली आहेत, तुम्हाला दाखवतो मी. अशी पावलं काढलेली आहेत, ते दिवे लावलेले आहेत, पण बाहेर लावलेले, म्हणजे बाहेर पावसामुळे जात होते सारखे सारखे, म्हणून इथे लावले.
आमच्या मेन इथं. हे बघा, बाहेर तरी पण गल्लीत फटाके फोडतात पोरं. आणि सीन असा आहे की बाकी जवळजवळ 10 एक दिवस तर पाऊस पडलाच नव्हता जरा पण. आत्ता अचानक पावसाला काय झालं, हा सीन आहे. तर जाऊ देत ते सगळं. आपली पूजा संपन्न झालेली आहे आणि सिनेमॅटिक्स थोडेसे काढलेले आहेत, ते मी तुम्हाला दाखवतो. ही 2-3 मिनिटाची व्हिडिओ होईल, पण एक होईल व्हिडिओ म्हणून मी आपली स्टार्ट केली आणि दाखवली की विघ्न आलं, म्हणजे सॉरी, पाऊस आला आणि त्याच्यामुळे पूर्ण मूड स्पॉईल झाला. बाकी सगळं झालं संपन्न नीट, पण मूड स्पॉईल झाला. पूजा करतानाच आला पावसाने, म्हणजे रांगोळी काढली आणि ॲज सच एक तासाभरात पाऊस आला. तर हा बघा कसं काय पुढे होतं. आणि आता मी ब्लॉग कंटिन्यू करेन, केला तर, नाहीतर एंड करून टाकेन. तर हा, आता जेवणही तुम्हाला दाखवतो. जेवण काय ऍक्च्युली मलाच नाही माहिती, सो that's why. सोडा, राहू दे, आता पडलं तर काय करणार. दुसरी प्लेट बघा, डाळ गोडी भाजी, कसली भाजी आहे नाव नाही माहिती आपल्याला, म्हणून साईडला ठेवतो. आणि भात गरम आहे जाम. आणि हे पण डाळ एक दुपारची आहे, ती थोडीशी उरली. आणि सॉरी, असाच काहीतरी सीन आहे आताचा. तुम्हाला जेवण पण दाखवलेलं आहे. आणि बघा, ही मिठाई आहे. तर मित्रांनो, काय होतंय माझं मला समजत नाही. 3 दिवस झाले मी ब्लॉग बनवायचा ट्राय करतोय, पण एक प्रॉपर 10 मिनिटाचा ब्लॉग हा होतच नाहीये. एक एक मिनिटाचा पण मी शूट होत नाहीये माझ्याकडनं दिवसाला. तर आपला ते पहिल्या आंघोळीचा दिवस म्हणजे हा होता ना, कार्ट वगैरे फोडलेला आम्ही, तेव्हापासून मी ब्लॉग बनवायचा ट्राय करतोय. तेव्हा परवाच्या दिवशी पण ट्राय केला एकदा, काल पण ट्राय केला, आज पण ट्राय करायला आता मी चालू केला व्हिडिओ. तर आता बघूया किती किती वेळाची व्हिडिओ होते. आणि स्टील आता हे बघा, काल रात्री आम्ही गाडीची पूजा केलेली आणि रिक्षा काय बाप्पा घेऊन गेलेत. आणि पाऊस बघितला तुम्ही काल किती होता, खतरनाक पाऊस पडत होता. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, आज मम्मी घरात बनवणार आहे मिसळ पाव, तुम्हाला पूर्ण आज व्हिडिओ बघायला भेटेल म्हणून. बघा मित्रांनो, आजची रांगोळी एकदम साधी आणि सिंपल आहे. बारीक बारीक पाऊस पडलेला आहे तसं बघायला गेलं तर. हा पावसाने नको तेव्हा जिना आराम करून ठेवला पूर्ण, कारण जेव्हा पडायचा होता तेव्हा पडला नाही आणि जेव्हा नाही पडायला पाहिजे तेव्हा पडतोय.
पाऊस सुरू झालेला आहे.
हा, माझी नाही रे, बाबूच आहे. भावीला व्हिडिओ बनवतो.
नको बनू.
ये ना, 11 वाजता बनव ना.
मग मला बोलाव ना, बनवतो मग. रात्री 11 वाजता फटाके फोडतात, पण मी जात नाही बाहेर. आज तुम्हाला दाखवतो. इथं पाऊस पडतोय आणि ते लोक फटाके फोडतायत. अजुबे लोक आहेत, अजुबे लोक. बघा, मिसळ बनवलेली आहे आणि आता मी ती खाणार आहे. तर
कुठं गेला आहे?
हा, डबल शॉट खाली पडणार.
ते बघा काय करते हा, चाळे आता हे बघा. ओ भाई, दोन्ही बाजूनी भाई अटॅक चालू आहे.
पाणी तामे तामे तमी लोक लावणार मध्ये थांब ना.
मोठेवाले लावतोय का?
तुझ्या बाबाला मी एक फोडला नाही. बाबा ते पागल आहे काय? सर्वांना कशाला बोलायला? अरे ऊपर लेना कार्तिक, वो भी नहीं दिख रहा.
अरे गया हो, यहाँ पे फूट रहा है बार बार. ये देख, सीधा पाऊस लगा रहा है.
किधर?
आई चिंगारी उडली इथे रे. हे बघ इथं मरत. ए हे काय एवढा मोठा? ओ भाई, ए
काय ते झापड मी आधी लावलाच नाही बघ.
कुठं फुटला?
आता आता व्हिडिओ चालू करा. आता बघा वरच्या.
कुठं गेला?
तिकडे गेला.
इथं गेला. बूम. तो बॉम्ब वरती जाऊन फुटतोय आणि यांनी डायरेक्ट लात मारली त्याला. तो बघ. ओ फुटला की नाही? फक्त वर झालाय. ओ ओ भाई, किती बाकी आहेत आणि त्याचा चुरा झाला रे नुसता. त्या बांबूचा चुरा झाला. ए वेदान उठ उठ तरी बघू तरी दे. हा अजून तोंड घाल नानू, अजून तोंड घाल. बस त्याच्यावर, जावर डायरेक्ट बसून. <laughs> हो उय. <laughs> दोन लावलेले. ओ वाव. <laughs> काय आग्या स्वाद वर जाऊन फुटला. आग्या स्वाद ए पडला ना. आग्या स्वाद काय ते <laughs> बाटलीवर चक्री लावली. <laughs> ये. <laughs> आला आला, आता तुला चापटवणार घरी. ही <laughs>
बरोबर फुटला.
ए साईड हो. ए <laughs> काय करतोय? ओ थांब रे, इथं राहतो म्हणजे क्लिअर दिसत.
तिथे खाली आहे ना, काय तिथं राहिल्यावर. हे बघा मंदिरचं डेकोरेशन बघा किती भारी केलंय, एक नंबर. जर तुम्ही नवरात्रीला बघितलेलं वेगळी लाइटिंग होती आणि आता वेगळी लाइटिंग आहे. आणि यांचे कांड चालू आहे तिकडं. एक बॉम्ब लावायला 1000 जण आहे.
आयांना घेऊन चालले आपल्या बरोबर.
ते बघ धिंगाणा. ए खाली बॉम्ब आहे. <laughs> हाय का नाही अजून संपले? याच्या अंगात आला जाते प्रत्येक वेळेला. अरे थांब ना, बस ना. ए ए तुझ्या थांब ना.
ए हार हवा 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 हवा.
हवा हवा झाला. हा ए थांब रे बाबा, झाला की नाही? हायच अजून. ते बघ त्याचा काय चालू आहे बघ, हे बघ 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 बघ.
लाव लाव गोचाराला.
ए, या! हे लागला. <laughs>
लायटर हातात नाही, लायटर हातात.
ते बघ. ओ ही बघ बिंदू दिवाळी करते कशाने. तू माझ्या मागे राहायचं, तू फोटो जा ना.
आतासाठी एवढंच. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.